नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भांडूप येथील दीपक एजन्सीमध्ये घरकाम करणाऱ्या एकवीस वर्षीय महिलेचा वर्तकनगर ठाणे येथील कोरेसन नक्षत्र टॉवर येथील हस्त बिल्डिंगमध्ये राहणारा अनिल घारगे यांनी विनयभंग केल्याचा आरोप केला.
गेले एजन्सीकडून गेलेली. त्यांनी मला वरचं वरचं काम बोलले की वरचं वरचं मला काम करायचं आहे.
तक्रारीनुसार आरोपीने पीडितेला वारंवार तिच्या गुप्तांगांना मालिश करण्यास आणि तेल लावण्यास सांगितले आणि तिच्या इच्छेविरुद्ध असे करण्यास भाग पाडले.
ह्या हिशोबाने मी काम केलं. थोड्या दिवसांनी त्यांनी मला मालिश करायला स्टार्ट केलं. मी ते पण केले. त्यांनी मला अठरा तारखेला डायरेक्ट बोलले की माझ्या प्रायव्हेट पार्टला हात लावून त्याचं पाणी काढ म्हणून.
आरोपी विरुद्ध भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमाखाली एफ I R दाखल करण्यात आलाय.
तर मी त्यांच्या मिसेसला बोलले की ते मला असं असं बोलले म्हणून.
Bureau report, TITWALA NEWS, Thane.
तर त्यांनी काहीच हे केलं नाही. त्यानंतर जाते मला बोलतात, त्यांची मम्मी एक्सपायर झाली. त्या मला बोलल्या की तुम्ही आहे ना, मी माझ्यासोबत थांबा म्हणून, असं बोलले ते. आणि मग त्या निघून गेल्या. त्यांच्या ह्याच्यावर मी मला त्यांनी ठेवून गेले. सव्वीस तारखेला त्यांनी मला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या घरी कामाला आले, ते मला डायरेक्ट बोलले की आज माझं पाणी काढ म्हणून प्रायव्हेट पार्टचं. तर मी नाही केलं. तर आमच्या इथे एक बाई आलेली भांडी घासायला, तिच्या बेडरूम लॉक केलं. मला बोलतात की तू काय करू नको, ओरडू वगैरे नको. मला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या बेडरूममध्ये मी धावत गेले, तिथेही त्यांनी मला लॉक केलं, बंद केलं. ना ती दिदी गेल्याच्या नंतर मी बाहेर गेले तर दरवाजातून त्यांनी मला ओढत आणलं बाहेर. ओढून आणून दरवाजा लॉक करून स्पीकरला गाणी वगैरे लावून मला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. मी जोर जोराने बोलते की मला बाहेर जायचं आहे, बाहेर जायचं आहे, मला जायचं आहे, मी एजन्सीला मी बोलतेय, तरी त्यांनी मला काहीच हे केलं नाही. त्यांनी मी त्यांना जोरात जोरात बोलते की मला बाहेर जायचं आहे, जायचं, मला तुमच्यासोबत नाही राहायचं, तरी पण त्यांनी मला जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. बा नंतर मग मी बाथरूममध्ये गेले की जेणेकरून बाथरूममधून मला आवाज जाईल. बाथरूममध्ये गेले, बाथरूममधून त्यांनी मला बाहेर ओढत आणलं. बाथरूम लॉक नाही करायचा, त्यांनी बाहेर आणून ला- हे केलं, डबल जबरदस्तीच करण्याचा माझ्यासोबत प्रयत्न केलं.
काही तक्रार वगैरे नोंदवले का त्यांच्या विरोधात?
हो हो, पोलीस स्टेशनला न हे केलंय म्हणून नोंद केलंय मी. मला न्याय मिळालाच पाहिजे.
अ, हे कृत्य करणाऱ्यांचं नाव वगैरे काही पत्ता वगैरे माहिती आहे का ताई?
हा, डॉक्टर अनिल गर्ग कोरक्स नक्षत्रमध्ये राहतात. हस्ता बिल्डिंग चारशे चार मध्ये, चारशे तीन मध्ये हे राहतात. त्यांची पत्नी प्री- प्रीती गर्ग, हिला सगळं माहिती असून तिने काहीच हे केलं नाही, प- पुढचा पाऊल काहीच तिने उचललं नाही. तोपर्यंत ते- त्या हिशोबाने मी पोलीस स्टेशनला मला यावं लागलं.
अजून काही महिला आहेत ताई, ताई काय सांगाल? अ, असं जो आहे प्रकार या काम
आमच्यासोबत पण अनिल गर्गनी तसंच केलं आहे. मी अर्बन कंपनीची प्रोफेशनल आहे. माझ्यासोबत पण त्यांनी तसंच तसंच केलं आहे. मला बेडरूम रूममध्ये ते चप्पल, माझे चप्पलसुद्धा घेऊन बेडरूममध्ये घेऊन गेलेले आणि रो रू प्रत्येक रूम त्यांनी लॉक केलेला, पडदा लावलेला. ती पोरगी झोपलेली होती. चो तो ती ही पोरगी चोवीस तासाचं काम करते तिथं, ती झोपलेली त्या तेव्हा त्यांनी मला बुक केलेला. आणि ते एक दिवसाच्या आधी मला कॉम्प्लिमेंटवर कॉम्प्लिमेंट देत होते, तुम पटाखा लग रही हो, तुम बहुत खूबसूरत हो, तुम्हारे पतीने तुमको ऐसे क्यों छोड़ दिया, असं असं ते मला बोलत होते. आणि ते म्हणजे माझ्यासोबत पण जबरदस्ती करायचा त्यांनी प्रयत्न केला.
तुम्ही काही तक्रार वगैरे नोंदवलेली का?
हो, आम्ही केलो.
अ, काही अजून ताई आहेत का? ताई अच्छा.
मी साक्षीदार आहे. तेव्हा मी तिथंच होती, तेव्हा त्यांनी हिला बुक केलं आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी हे प्रकरण हिच्यासोबत घडलं ना, मी खालीच होती. मग ती रडत रडत आली. मग तेव्हा आम्ही सर्वांनी एकजुटे होऊन आ?
काय काय काम करायचे ताई तुम्ही तिकडे?
आम्ही अर्बन कंपनीमध्ये घरकाम करायचो, इन्स्टा हेल्पचं ते काम
काय
कॅमेरा.
करत होते.
नमस्कार, मी निलिमा बोलते. मला पण तेच सांगितलं होतं. मी अलिबागवरून आले होते कामाला. मला पण तिने तेच सांगितलं होतं सरांनी का बोलता असं असं वरवरचं काम आहे. आणि मी तिथे गेल्यानंतर आहे ना रात दिवस नुसती मालिश करायला लावत होती. आणि नंतर त्यांच्यासोबत आहे ना बँगलोरला घेऊन गेले. आणि बँगलोरला घेऊन गेल्यानंतर आहे ना त्यांची बायको गार्डनमध्ये गेले होते आणि ते आहे ना डायरेक्ट माझ्या अंगावर येऊन चढले. मी म्हण मी त्यांच्या बायकोला सांगायचा प्रयत्न केला तर ती मला म्हणते काय तू बोलते त्याच्या अंगावर चढले असं. म्हणून मी कायच बोलले नाही, मी घाबरून रडायलाच लागले. तर तिने मला रात्रीचं दोन वाजता आहे ना सर बाहेर काढलं आणि माझ्या अंगावर लात मारली आणि मला बोलायला लागली तुला जेवायला पण देणार नाही. मला दोन दिवस जेवायला पण दिलं नाही तिने.
याच्या प्रकरणामध्ये काही तुम्ही तक्रार वगैरे नोंदवली होती का ताई? कुठे कुठे कोणत्या पोलीस स्थानकामध्ये?
नाही, तेव्हा मी कुठे नोंदवली नव्हती, पण आज मी सर नोंदवले पोलीस स्टेशनमध्ये ठाण्यात.
अ, ताई, तुम्ही त्या एजन्सीमध्ये जे काम करतायत त्या एजन्सीवाल्यांना काही तुम्ही ह्याच्याबद्दल जे काय ते माहिती वगैरे दिली होती का?
हो, एजन्सीला मी आ- आदल्या दिवशी मी फोन केला एजन्सीला. एजन्सीला बोलले की असं असं, एजन्सी मला बोलली निघ. त्याच रात्री माझ्यासोबत हे झालं, त्याच्यावर मी स्वतःहून निघाले.
त्या एजन्सीने काही कारवाई वगैरे केली का? त्या म्हणजे ज्या, ज्या आता जर ती एजन्सी आहे ती एजन्सीने काही तुमच्या त्यां- त्यांना जी आहे ती काही अ, हे केलं का, तक्रार त्यांच्या विरोधात काही तक्रार नोंदवली?
नाही नाही, दुसऱ्या दिवशी एजन्सीला मी रेकॉर्ड पाठवता, एजन्सीने मला फोन केला आणि मला बोलते बघ तुला आम्ही काढायला सांगितलं, तू का आम्ही तुला काढलं, तुझा पेमेंट होता आम्ही तुझा पेमेंट दिला, त्याच्यानंतर तुझा आणि आमचा कॉन्टॅक्ट संपलं, जे बोलायचं होतं ते त्यांना मी बोलून झाले, आता तुला कंप्लेंट करायची तू बिंदास कंप्लेंट कर. आणि मी कंप्लेंट करून मी एजन्सीला दुपारी दोन अडीचच्या आसपास एजन्सीला मी फोन केला, तीन साडेतीनच्या एजन्सीने माझा फोनही रिसीव्ह नाही केला आणि अजूनपर्यंत एजन्सीचा मला फोन नाही आलाय. जेव्हा मी कंप्लेंट केली त्याच्यानंतर मला सरांनी सांगितलं की एजन्सीला कॉल कर. एजन्सीला मी फोन केला, एजन्सी मला आलीच नाही, अजूनपर्यंत एजन्सीने मला फोन केला नाही.
ताई, तुम्हाला असं वाटतंय का पत्नी सहकार्य करते डॉक्टरची?
हो सर, ती आमच्या समोर पण नागडी फिरायची, ती आमच्या समोर पण नागडी फिरायची.
हो हो, त्याला आहे सबूत. हा.
त्यांना पण शिक्षा दिला पाहिजे, कारण की ती पण एक स्त्री आहे, ती पण एक स्त्री आहे, तिला सगळं माहिती आहे.
तिला सगळं माहिती आहे तरी सपोर्ट करते.
माहिती असल्यावर पण ती असं करते, तर त्याला शिक्षा दिली पाहिजे.
मग हो
काही महिला आयोगाची वगैरे भेट घेणार आहात का तुम्ही?
हो हो, आम्हाला गरज पाहिजे.
हो
महिला आयोगाकडे काही न्याय मागणार आहात का?
हो हो.
हो, मागणार.
आपल्याशी समाज समाजसेवक संगम डोंगरे जोडले गेलेले आहेत. स- संगम सर, असा जो प्रकार आहे ठाण्यामध्ये जो आहे घडलेला आहे, काय काय अस- काय कसं बघता याकडे?
मी मी तर म्हणतो तो अनिल ग अनिल गर्ग ना, अनिल गर्ग आहे ना, त्या भडव्याला इतर चापटवलं पाहिजे एक. अरे लहान ही मुलगी त्याच्या मुलीच्या वयाची वयाची आहे, अश्लील चाळे करायला लावतो. या प्रत्येक हे गरीब आहे बिचारे, या बिचाऱ्या गरीब गरिबांना ते कामाला बोलवतात, काम करून घेतात. अहो जेव्हा वेळ वेळ जेवायला पण देत नाही. या मुलीला शिळं अन्न खाऊ घालतात आणि या पोरीला शिळं अन्न खाऊन हिला त्रासही झालाय. आणि अशा प्रकारे महिला महिला
जेव्हा मला त्रास जेव्हा मला त्रास झाला तेव्हा मी स्वतः दवाखान्यात गेले.
हा ताई.
मी त्यांना बोलले की मी दवाखान्यात जाते. लक्ष्मण पूजनच्या अगोदर तीन चार दिवस मी दवाखान्यात गेले. मला एमसीचा प्रॉब्लेम होता. माझ्या एमसीच्या गोळ्या त्यांनी काढून ठेवलं का की तुला एमसी आली तर आमची पूजा राहील, ह्या हिशोबाने त्यांनी मला गोळ्या दिलं नाही. मी दुसऱ्या मॅडमना फोन केला की मॅम असं असं झालंय, मला गोळ्या तुम्ही पाठवून द्या, क्योंकि मला त्रास होत होता ह्याने मी हे केलं. तरी त्यांनी काहीच केलं नाही. नंतर मग मला एमसी आली, मी सोनोग्राफी केलं तर सोनोग्राफीमध्ये मला थोडा प्रॉब्लेम आहे, ह्याचा खर्च त्यांनी द्यावा मला, कारण की त्यांनी माझ्याशी असं वागलेत.
सर काय सांगाल, कसं बघताय या प्रकरणाकडे?
अशा अत्यंत निर्दयनीय आणि क्रूर. बघा, ह्या ज्या ही मुलगी आहे त्याच्या मुलीसारखी आहे आणि मुलीसारख्या मु-, मुलीसारख्या मुलीवरती तो बलजबरी करतो. आणि विषय म्हणजे आम्ही ती रेकॉर्डिंग ऐकलेली आहे, त्या मुलीला घरामध्ये बंद करून ठेवणं म्हणजे अपहरण, अपहरणचा पण पोलिसांनी एकशे चाळीसचा गुन्हा दाखल केला पाहिजे. याच्यामध्ये त्या, त्या संदर्भात गुन्हा नोंद नाही आहे. बघा, आता आम्ही जे माहिती घेतलेली आहे त्याच्यामध्ये अपहरणचा गुन्हा पण दाखल केला पाहिजे. आणि सदर जी महिला जी आहे ती महिला जी आहे त्या डॉक्टर गिटची पत्नी जी आहे ती त्या डॉक्टरला सपोर्ट करते, म्हणजे गुन्हे गुन्हेगार आहेत, गुन्हेगारला सपोर्ट करणं तेही गुन्हेगार आहे. तर माझा माननीय पोलीस आयुक्त जे आहेत यांना नम्र विनंती आहे की या माता भगिनींची अशी छेडखानी करेल, अशी कृत्य करेल आणि सत्तर वय असलं म्हणून तो काही करेल का? कायदा सर्वांसारखा. मी तर म्हणतो माना मला आज छत्रपती शासन पाहिजे होतं, चौरंग केला चौरंग, कारण दोन चार लोकांनी चौरंग केल्याशिवाय ना हे जे भडवे आहेत ना सुधारणार नाही. आणि अशा प्रकारे ह्या गरीब ज्या महिला ज्या आहेत बिचारी मोलमजुरी हातावरती काम करतात, यांच्याशी असे कृत्य घाणेरडं कृत्य करेल ना तर यांना साल्या चोपत दिलं पाहिजे. मी माननीय जे, जे इथं सिनियर जे आहेत त्यांच्याशी बोललो की साहेब तुम्ही अटक करा, तर साहेब म्हणतात की आमचा तपासाचा भाग आहे. अरे मग काय तपासा भाग, म्हणजे हे जे पीडित बिचारे वंचित आहे ते न्यायासाठी प्रतिष्ठित आहे आणि तो मात्र निवांत घरात आराम करतोय. काय कायदा आहे?
त्या म्हाताऱ्याला शिक्षा दिली पाहिजे.
तो
सर्व हा हा काय बोलता?
आम्हाला न्याय न्याय हवाय, आम्हाला न्याय हवाय, फक्त न्याय.
तो ना एक मनोरुग्ण आहे, तो डॉक्टर बोलतो तो स्वतःला, तो स्वतःच एक मनोरुग्ण आहे.
आम्हाला काहीच नको, आम्ही आमच्या पोटासाठी काम करतो. मनोरोग्न आहे,
अ, मॅ- मॅडम तुम्ही एफ आय आर दाखल केलेली आहात या या ठिकाणी, आरोपीला काही अटक वगैरे करण्यात आली
काही काहीच करू दिलं नाही ह्या पोलिसांनी, काहीच करू दिलं नाही.
काही नाही केलं, काहीच केलं नाही. तो अकरा वाजल्यापासून आम्ही इथे आहोत.
आम्ही इथंच आहे.
पाच सहा तास झाला आम्ही इथे, तो कधीच गेला एकदा हा
तो कधीच गेला, एक तास सुद्धा तो थांबला नाही, तो कधीच गेला. आम्ही अकरा वाजेपर्यंत, सकाळी अकराला आलो आणि आत्ता वाजेपर्यंत आम्ही इथं थांबलोय.
हो, अकराला आलोय, सहा वाजेपर्यंत आम्ही इथं आहे.
नाही, मला, मला, मला पोलीस संशय नाही आहे, पण पोलिसांनी जे अकरा वाजता जी घटना घडलेली आहे आज पण आता सहा वाजले, पण सहा वाजेपर्यंत ती जी एफ I R दाखल करण्यासाठी उशीर केला आणि काही जी कलमं जी आहेत ती लावायला पाहिजे होते.
काही काही पोलीस प्रशासन वगैरे मदत करते?
म्हणजे या महिलांना जबरदस्ती कोंडून घ-, घरात ठेवणं म्हणजे अपहरणाचा गुन्हा पण दाखल व्हायला पाहिजे.
आम्ही सकाळी येऊन इथे बसलोय आणि तो विरोधी तो घरी बसून त्याला शिक्षा दिली पाहिजे.
आणि ती जी महिला आहेत, त्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
आम्ही का बसणार नाही, त्यापर्यंत आम्हाला न्याय दिला.
आम्हाला आम्हाला माहिती आहे पोलीस सहकार्य करतील. हा.
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे
काही हा हा दादा काय बोलताय?
पोलीस आयुक्तांना काय आहे?
आत्ताच आम्ही आत्ताच आम्ही संगमजी आणि प्रमिलाताई मांगे मॅडम, आमचे भूषण सर्व या ठिकाणी सिनियर साहेबांच्या भेटलो तेव्हा आम्ही त्यांना एक मुद्दा आवर्जून मांडला की आरोपी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये येतो, तुम्ही त्याला घेऊन येता आणि आरोपी
आरोपी या ठिकाणी आले होते का?
हो, आरोपी आले होते.
फिर्यादीशी आरोपी फिर्यादीशी सेटलमेंटची वार्ता करतो. याचा अर्थ काय? खरं बघायला गेलं तर त्या मुद्द्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तो गुन्हा दाखल होत नाही. इथे फिर्यादी सकाळपासून बसलेत आणि आरोपी कोरस टॉवरमध्ये एसी मध्ये बसलेला आहे.
झोपलाय.
म्हणजे काय दुर्दैवी परिस्थिती आहे बघा.
काय मागणी करणार? काय मागणी करणार प्रशासनाला? काय मागणी कराल
म्हणजे नेमका कायदा आहे कुठे?
प्रशासन आम्ही मागणी करतोय, तो सदरचा जो आरोपी आहे त्याला तात्काळ अ- अटक करा आणि ह्या माझ्या माता भगिनींना न्याय द्या. आणि हे सदर न्यायासाठी अकरा वाजून उभा आहेत आणि आता वाजले सहा. आरोपी येतो, येऊन जातो, येऊन जातो, पा- यांना सोडतायत. हा कुठला न्याय आहे? तर पोलिसांनी त्या आरोपीला ता- तात्काळ अटक केलं पाहिजे.
आम्हाला काहीच नाही, आम्हाला फक्त न्याय द्या, अजून काहीच नको.
घे पुढे.
आम्ही आमच्या पोटासाठी काम करतो, प्लीज आम्हाला न्याय द्या.
आपल्याशी?
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.